नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ghroghari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र ऋषिकेश खूपच दुखावलेला असतो, त्यामुळे आता तुम्ही माझ्या मुलीला भेटू शकत नाही असं तो म्हणतो. तेव्हा मात्र सुमित्रा त्याच्याकडे विनवण्या करू लागते की असं म्हणू नकोस रे, मी हात जोडते हवं तर तुला, मला मान्य आहे माझी चूक आहे. तेव्हा मात्र आता तोही म्हणू लागतो मी तुम्हाला हात जोडतो, पण आता तुम्ही माझ्या मुलीला भेटू शकत नाही आणि तुमच्या वैभवाशिवाय आम्ही जगतो आहे आता आणि आमच्या आयुष्यात आम्हाला जगू द्या, तुमची आता आम्हाला अजिबात गरज नाही, त्यामुळे तुम्ही इथून जाऊ शकता. इकडे मात्र आता सुमित्राला सगळी तिची चूक आठवत असते. जानकीने मात्र तिचा हात धरून ठेवलेला असतो आणि आता जानकीचा हा स्वभाव बघून जानकीसोबत सुमित्रा कशी वागलेली असते तोच हात धरून तिने तिला घराबाहेर काढलेलं असतं आणि मला आई म्हणायचं नाही हे सुद्धा तिला आठवत असतं की आपण ह्यांच्याबरोबर किती वाईट व्यवहार केलेला आहे, हे सगळं तिला सतत आठवत असतं. त्यानंतर मात्र आता ऋषिकेशही काही ऐकून घ्यायला तयार नसतो आणि इकडे आता सुमित्राकडेही बोलायला काहीच उरलेलं नसतं, त्यामुळे ती मान खाली घालून तिथून निघून जाते. इकडे मात्र जानकीही काहीच करू शकत नाही, कारण आता ऋषिकेशच्या शब्दापुढे तिलाही काही बोलता येत नाही. मात्र आता सुमित्रा निघून गेल्यावर ती ऋषिकेशला म्हणते, तुम्ही हे फार चुकीचं केलं, तुम्ही त्यांना भेटू द्यायचं होतं ना. तेव्हा मात्र तो म्हणू लागतो की मी आता त्यांच्या डोळ्यावरच्या पट्टीची शिक्षा माझ्या बायकोला आणि मुलीला होऊ देणार नाही. दुसरीकडे ऐश्वर्या मात्र आता गुलाबला बोलवते आणि त्याला विचारते की तुला कोण सांगितलं रे गावातल्या बातम्या इथं आणायला? तेव्हा तो म्हणतो गावातल्या बातम्या नाही आणल्या, फक्त आपल्या माणसांची बातमी आणली. तेव्हा ऐश्वर्या म्हणते ते आम्ही ठरवू आमची माणसं कोण आणि बाहेरचे कोण, तुला पण बाहेर पडायचंय का इथनं? तर तेव्हा तो नकार देतो. इतक्यातच सुमित्रा येताना दिसते. तेवढ्यात आता तो सुमित्राच्या दिशेने पुढे पाऊल टाकतो, परंतु त्याला ऐश्वर्या म्हणते इथनं निघायचं चल, आणि तेव्हा तो तिथून निघून जातो. दुसरीकडे आता सुमित्रा खूप दुखावलेली असते आणि तशीच ती बसते. इतक्यात आजी तिला विचारते काय गं बरं आहे ना, म्हणजे खूप सिरियस वगैरे आहे का? तेव्हा लगेचच ती म्हणू लागते आई असं म्हणू नको गं. तर पुढे ती म्हणते म्हणजे, तर तेव्हा ती सांगू लागते की मला माहीत नाही, ती बरीच असू दे, पण ऋषिकेशनी मला तिला भेटू दिलं नाही. आणि हे ऐकून आता आजीला खूपच आश्चर्य वाटतं. दुसरीकडे मात्र ऋषिकेशला तो सुमित्रासोबत जे वागला असतो ते सगळं आठवत असतं आणि इकडे मात्र जानकी ओवीला समजावत असते की बाळा आता तू आराम कर, आणि आता तिचं लक्ष ऋषिकेशकडे असतं की त्याच्या मनामध्ये तोच विचार सुरू आहे, त्यामुळे ती आता त्याला आराम करायला लावते आणि त्यानंतर ती उठून ऋषिकेशकडे जाते. इकडे मात्र आजी पुन्हा सुमित्राचे कान भरायला सुरुवात करते की बघ तू आईचं कर्तव्य पार पडलं, पण तो मात्र मुलगा म्हणून पुन्हा एकदा नालायक ठरला. तर आता इकडे ऐश्वर्यामध्ये पडते, हो बरोबर आहे आई, मला असं वाटतं खरं तर यावेळेला तुमचं चुकलंच, तुम्ही कशाला गेल्या?
आता मात्र सुमित्राचा राग प्रचंड अनावर होतो आणि ती ऐश्वर्यावर जोरात ओरडते, चूक माझी नाही, चूक तुझी आहे. तू माझ्याशी खोटं बोलली, तू दिशा भूल केली, तुला माहिती होतं ओवीला बरं नाही म्हणून. तेव्हा लगेचच ऐश्वर्या आता म्हणते, नाही मला तसं म्हणायचं नव्हतं, मला हे म्हणायचं होतं मग त्या नाटक करत असतील म्हणून, आणि जाऊ दे, नाही भेटले ते बरंच झालं, तेवढ्यात त्यांचाच लॉस आहे. तर आता अजूनच सुमित्रा चिडते, अगं तू काय बडबडते आहे, ती माझी नात आहे आणि तू हे सगळं काय बडबडते आहे. लगेचच ऐश्वर्या म्हणते, होती. आता मात्र सुमित्रा अजूनच आश्चर्याने तिच्याकडे बघते. ती म्हणते, होती म्हणजे नाही, ती या घरची नात आहे आणि आज मला माझ्या नातीला भेटता आलं नाही, हे सगळं तुझ्यामुळं झालेलं आहे. दुसरीकडे आता जानकी पुन्हा ऋषिकेशला समजवण्याचा प्रयत्न करते आणि इकडे आता ऐश्वर्याला मात्र प्रचंड धक्का बसतो की सुमित्राने सांगितलेलं असतं, मी तुझं हे वागणं आयुष्यभर विसरणार नाही, कायम लक्षात ठेवीन, तुझ्यामुळं हे सगळं झालेलं आहे आणि तुझ्यामुळे आमच्यात गैरसमज निर्माण झालेला आहे. इकडे मात्र आता जानकी म्हणते की मला माहिती आहे तुम्ही जे आज वागला आहात त्याबद्दल तुम्हाला स्वतःला त्रास होतो आहे, तुम्ही नव्हतं वागायला पाहिजे असं, तुम्ही असं का वागलात, एका आईची शिक्षा तुम्ही आजीला का दिली, असं म्हणून ती ऋषिकेशला सांगते. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणतो, बाकी काही असू दे, मला बाकी घेणं नाही, पण आता त्या ऐश्वर्या आणि सयाजीला मी सोडणार नाही, असं म्हणून रागातच आता तो तिथनं बाहेर पडतो. हा पण शेतकऱ्याचा हात आहे, कसं तोडायचं नाही मलाही चांगलं माहिती आहे, असं म्हणून तो आता रागामध्येच घरातून बाहेर पडतो. इकडे मात्र जानकी त्याला थांबवण्याचा भरपूर प्रयत्न करते, पण आता ऋषिकेश मात्र एकही शब्द ऐकून घेत नाही आणि तो आता रागातच सयाजीला गाठण्यासाठी तिथून बाहेर पडतो. इकडे आता ऐश्वर्या लगेचच रडण्याचं नाटक करू लागते आणि बेडरूममध्ये जाऊन जोरजोरात रडू लागते. तेवढ्यात तिथे सारंग येतो आणि जोरजोरात रडते. त्यानंतर मात्र आता सारंग म्हणतोय, झालंय तरी का? तेव्हा ती म्हणते, मी एक काम करते, जो कोणी येतो तो मलाच बोलून जातो ना, त्यामुळे मी माझी बॅग भरते आणि मी माहेरी निघून जाते. तेव्हा तो म्हणतो, असं नाही बोलायचं बरं का, तुम्ही इथून जायचं नाही, तुमच्याशिवाय मी कसं राहणार. तेव्हा तो म्हणतो, हे घ्या पाणी प्या थोडं. तेव्हा ती म्हणते, अजून द्या थोडंसं. मग तो जग पण देतो. तेवढ्यात ती म्हणते, हां एवढ्या पाण्यामध्ये आता जीव देते मी. तर पुन्हा सारंग म्हणतो, असं का करता आहे पण तुम्ही, असं नका म्हणू, कशाला असं बोलता आहे. त्यानंतर मात्र आता पुन्हा सारंग विचारतो, पण मला एक गोष्ट सांगा की आई तुमच्यावर एवढी रागवली तरी का? तेव्हा मात्र ती सांगू लागते, काय झालं, काल जानकी वहिनीचा फोन आला आणि त्यानंतर मात्र त्यांनी फोनवर सांगितलं की ओवीला बरं नाही आहे असं. इतक्यात दुसरीकडे आता जानकीचा दरवाजा वाजतो आणि दरवाजा उघडतात तिथे सौमित्र आणि अवंतिका आलेले असतात आणि त्यानंतर ते धावतच आता ओवीकडे जातात आणि तिथे ओवीजवळ बसतात.
तेव्हा आता जानकी खुर्ची काढू लागते अवंतिकाला बसण्यासाठी. तेव्हा अवंतिका रागवते आणि म्हणते, वहिनी एका शब्दाने सुद्धा सांगितलं नाही आम्हाला, आम्ही एवढे परके आहोत का हो? तर तेव्हा आता जानकीलाही वाईट वाटतं. ती म्हणते, अगं असं नाहीये, माझा फोन तुटला आणि त्यावेळेस मला दुसरा नंबर पाठ नव्हता, फक्त आईंचा पाठ होता. तेव्हा आता ती म्हणते, मी तुमच्यावर रागवली नाहीये, पण मला वाईट नक्कीच वाटलं आहे. आणि इकडे मात्र आता सौमित्र म्हणतो की आम्हाला गुलाबकडनं कळालं. आणि तेव्हा जानकीलाही आता बरं वाटतं दोघे भेटायला आल्यावर. इतक्यात आता ती सांगू लागते की ओवीला बरं नाही हे मला त्यांनी फोनवर सांगितलं, तर मला असं वाटलं की त्या नाटक करता आहे म्हणून मी आईंना सांगितलं नाही. आता मात्र सारंगही खूपच अगदी कासावीस होतो, काय सांगताय तुम्ही, ओवीला बरं नाही, ती ॲडमिट आहे, काय झालं आहे आपल्या ओवीला? तोही अगदी कळकळून मी थांबा आत्ताच आलो, भेटून आलो असं लगेच उठून पळायला लागतो. इकडे मात्र ऐश्वर्याला आश्चर्य वाटतं, काय हा आता हा मला सोडून त्या ओवीच्या मागे पळायला लागला. तेव्हा ती त्याला थांबवते, अहो मी बोलते काय, कुठल्या मुद्द्यावर बोलते आहे आणि तुम्ही काय असं चालले आहे पळून? तर तेव्हा तो म्हणतो, असं नाही, तुम्ही ओवीच्या बाबतीमध्ये असं सांगितलं त्यामुळे मला फार वाईट वाटलं आणि तुम्ही सांगायला हवं होतं ऐश्वर्या आईला, हे चुकलं आहे तुमचं. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या अजून आरडाओरडा करते, हो हे देवा उचल मला, माझं सगळं चुकलं, या घरामध्ये माझ्या बाजू घेणारं कोणीच नाहीये, खरंच काय चाललं आहे, माझ्या बाजूनी बोलायला पण कोणी नाहीये, सगळ्यांना त्यांचाच पुळका येतो, असं आरडाओरडा करून पुन्हा आता इमोशनल ब्लॅकमेल ती सारंगला करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा सारंग म्हणतो, हे बघा असं नाहीये, मी आहे तुमच्या बाजूने आणि कायम राहील. तेव्हा मात्र ती पुन्हा आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये सारंगला ओढते आणि म्हणते, मग तुम्ही माझ्या बाजूने बोलाल ना आईंशी? तेव्हा मात्र सारंग म्हणतो, हो मी बोलेन, तुमच्या बाजूने आईंशी बोलेल आणि तिला सांगेल की तुमची तेव्हा काही चूक नव्हती. आणि तेव्हा मात्र हे ऐकून आता ऐश्वर्या पुन्हा रडायचं नाटक करते आणि आता सारंग आपल्या बाजूने झाला आहे हे कळताच आता ती लगेचच सारंगला जवळ घेते आणि जवळ घेतल्यावर मात्र डोळ्यातलं पाणी पुसू लागते. आणि इकडे सारंगला पुन्हा आनंद होतो की ऐश्वर्याचं तिच्यावर किती प्रेम आहे हे बघून तो मात्र खूपच आनंदी होतो. दुसरीकडे मात्र आता बोलता बोलता जानकी म्हणते की हो ना, असं सगळं घडलं. तेवढ्यात आता अवंतिका तिला विचारते, काय गं ओवी बाळा बरी आहेस ना? तेव्हा ती म्हणते, हो बरी आहेस. तेव्हा अवंतिका म्हणते, काय गडबड केलीस तू? तेव्हा ती म्हणते, थोडी मी केली, थोडी आईनी केली. तर तेव्हा आता ती म्हणते, हो पण मी मुद्दामून केलं नाही, खरंच काय झालं, माझा फोन तुटला होता म्हणून मी आईंना फोन केला. तर आता आईंना फोन केला हे ऐकल्यावर सौमित्र म्हणतो, म्हणजे तू आईला फोन केला होता, मग काय म्हणाली आई? तर तेव्हा जानकी सांगू लागते, नशिबाने तो फोन ऐश्वर्यानेच उचलला, मग जो काही गैरसमज झाला तो मात्र आता ऋषिकेशला सहन झाला नाही. दुसरीकडे मात्र आता सयाजी फोनवर बोलता बोलता त्याच्या गाडीजवळ येतो आणि त्या माणसाला सांगू लागतो फोनवर की हे सगळं आता ऐश्वर्याच बघणार, आमचा बिझनेस पण ऐश्वर्या बघणार आणि त्या रणदिवेंच्या प्रॉपर्टीची मालकीण पण तीच होणार आणि कोण काय करून घेणारे वाकडं, तो ऋषिकेश का त्याची बायको, मी कोणाला घाबरत नसतो. आणि हे सगळं ऐकतो मात्र ऋषिकेश. त्यानंतर आता सयाजीला माहीत नसतं, त्याला असं वाटतं त्याचा नेहमीचा ड्रायव्हर आहे म्हणून तो गाडीत बसतो आणि चल रे असं म्हणतो. तेवढ्यात आरशामध्ये त्याला ऋषिकेश दिसतो आणि ऋषिकेशला बघताच आता सयाजी प्रचंड घाबरतो. मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की जानकी आता ऋषिकेशवर रागवते की मी इथे घर जोडण्याचा प्रयत्न करते आहे आणि तुम्ही काय करता आहे. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, बस कर जानकी, हे सगळं करून काही होणार नाही, या लोकांना हीच भाषा समजते असं म्हणून तो तिच्यावर ओरडतो. दुसरीकडे आता सारंग सुमित्राला जाब विचारतो आणि तो म्हणतो की माझ्या बायकोची यामध्ये काही चूक नाहीये, तू हे बरोबर वागले नाही. त्यामुळे आता सुमित्राला खूपच आश्चर्य वाटतं. तेवढ्यात तिथे सौमित्र येतो आणि तो म्हणतो, काय झालं आई? तेव्हा ती सांगते, अरे याला असं वाटतं आहे ह्याच्या बायकोवर अन्याय झाला आहे. तेव्हा आता सौमित्र प्रचंड चिडतो आणि तो म्हणतो, अजूनही तुला सांगतो आई मी, या बाईला घराच्या बाहेर काढ आणि जानकी वहिनीला मानाने या घरामध्ये आण. आता हे बोलल्यावर सारंग म्हणतो, दादा बास, आता नाही बोलायचं. तर तेव्हा सौमित्र पण त्याच्या अंगावर धावून जातो, काय रे काय करणार तू, मारणार का मला? आणि असं म्हणून आता सारंगाला तो मारतो. त्यामुळे आता सारंगही त्याला अडवण्याचा प्रयत्न करतो. दोघांच्या मारामारीत मात्र सुमित्राला धक्का लागतो आणि सुमित्राचं डोकं जोरातच टेबलवर आपटतं आणि त्यामुळे लगेचच धावत अवंतिका तिला सावरते आणि इकडे सौमित्र आणि सारंग प्रचंड घाबरतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.